प्रेक्षकांनो, आज तुम्ही बघितलंच असेल की सायली कशा पद्धतीने किडनॅप झाली आहे. जर नसेल बघितलं तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की एपिसोड रिव्ह्यू ऐका, खूपच छान दाखवलं आहे त्यांनी आज. तर आज आपण बघतोय की अर्जुन खूप कासावीस झाला आहे, सायली अजून घरी नाही आली आहे. पण आता पुढे एक नवीन प्रोमो त्यांनी आउट केला आहे. आपण बघितलं आहे आज शेवटी की चैतन्याला सायली तिथे आहे का याची कुणकुण लागते की नाही लागते हे त्यांनी दाखवलं नाही आहे, ते थोडासा सस्पेन्स ठेवला आहे. पण आता सायली त्या महिपतच्या तावडीत आहे हे मात्र नक्की. आता अर्जुन वेड्या पिसासारखा तिला इकडे तिकडे शोधतोय. येत्या रविवारी तुम्हाला या मालिकेचा महा एपिसोड दिसणार आहे. सायली ओरडत असते, अर्जुन सर मला वाचवा. आणि नेमका अर्जुन तिथे मंदिरात असतो, गणपतीला म्हणजे गजाननाला प्रार्थना करत असतो की मला काहीतरी संकेत दे, माझ्या जवळपास सायली आहे म्हणून. आणि तेवढ्यात तिथे ते गुंड अर्जुनला रस्त्याने जाताना दिसतात. अर्जुन त्यांच्यावरती हल्ला करतो आणि सायलीला त्यांच्या तावडीतून वाचवतो. पण हे सगळं होत असताना सायलीला मात्र अर्जुनवर तिचं प्रेम आहे याची जाणीव होणार आहे. छान दाखवत आहेत ते. पण आता बघूयात, हा प्रिया नावाचा जो महिपतचं पिल्लू आहे ते नक्कीच सगळ्या खबरा त्या महिपतपर्यंत पोहोचवेल. चैतन्याला आता तरी जाग यावी प्रेक्षकांनो, काहीतरी इंटरेस्टिंग त्यांनी दाखवावं अशी आपल्या सगळ्याच रसिक प्रेक्षकांची इच्छा आहे. तर आता पाहूयात काय काय धमाल होते ते. मुद्दाम मी तुम्हाला या प्रोमोचा रिव्ह्यू दिलाय कारण आपली उत्सुकता शिगेला गेली आहे ना म्हणून. प्रोमो तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.